नमस्कार, मी तृप्ती पालकर. सकाळचे 9 वाजता आपण पाहता NDTV Marathi. आज पुण्यामध्ये भाजपचं महत्त्वाचं अधिवेशन आहे. शिवाय राज्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. या संदर्भातल्या घडामोडी आणि सगळ्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. आधी एक नजर हेडलाईन्सवरती. गृहमंत्री अमित शहांच्या उपस्थितीमध्ये पुण्यात आज 5000 पदाधिकाऱ्यांचं अधिवेशन. शहांच्या उपस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार. संघाचे काहीही मतं असलं तरी अजित पवारांना भाजप सोडणार नाही. विधानसभेला पवारांना योग्य त्या जागा देऊ, चंद्रशेखर बावनकुळेंचं सूचक वक्तव्य. भाजपनं विधानसभेसाठी कंबर कसली. ऑगस्टमध्ये भाजपची विभागनिहाय संपर्क यात्रा. राज्यातील 32 नेत्यांवर यात्रेची जबाबदारी. मनोज जरांगेंच्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस. सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेणार. सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे ठाम. शरद पवारांपाठोपाठ आज पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाचा मेळावा. अजित गव्हाणेंच्या सोडचिठ्ठीबाबत दादा काय बोलणार याकडे लक्ष. मी सिनेमा काढला तर अनेकांचा बुरखा फाटेल. धर्मवीर 2 ट्रेलरच्या अनावरण सोहळ्यात फडणवीसांचं सूचक विधान. सरकारकडून ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचं दर्शन योजनेची जाहिरात. जाहिरातीमध्ये ज्येष्ठ नागरिक 3 वर्षांपासून बेपत्ता. बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो पाहून कुटुंबाला धक्का. शिर्डीच्या साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. लाखो भाविक शिर्डीत दाखल. भक्तांसाठी साई मंदिरात रात्रभर राहणार खुलं. राज्यात आज मुसळधार पावसाची शक्यता. रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्गला रेड अलर्ट. कालच्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती. आज मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड तर हार्बर लाईनवर CSMT ते बांद्रा दरम्यान मेगा ब्लॉक.